नमस्कार मंडळी, आज आपण अगदी घरीच मसाला बनवून चटपटीत असं आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. अगदी 200 ग्रॅम आवळ्याचं इथे मी लोणचं बनवलेलं आहे. अतिशय चविष्ट असं हे लोणचं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आवळे घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि कापून घ्यायचे आहेत. मधला बियाचा भाग आणि देठाकडचा भाग नाही घ्यायचा आपण, बाकी संपूर्ण आवळा इथे मी कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने बारीक बारीक फोडी मी करून घेणार आहे आवळ्याच्या. आपण बरेचदा बाजारात जातो, आपल्याला आवळेसुद्धा दिसतात, पण आपण आवळे घेत नाही. पण अशा पद्धतीने अगदी 200 ग्राम आवळे आणा आणि अशा पद्धतीने लोणचं करून बघा, अतिशय चविष्ट असं लोणचं होतं. हे बघा, संपूर्ण आवळ्याचा गर इथे मी काढून घेते. आता सर्व फोडी आपण आवळ्याच्या करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण लोणच्यासाठी मसाला बनवूया. इथे मी 200 ग्रॅम आवळ्यासाठी 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. रंग बदलेपर्यंत भाजायची आहे, म्हणजे लोणचं जे आहे त्याला वास येत नाही किंवा लोणचं खराब होत नाही. हे बघा, मोहरीची डाळीचा रंग बदललेला आहे. आता काढून घेऊया. त्यामध्ये एक मोठा चमचा इथे मी धणे घेतलेले आहेत. अर्धा चमचा बडीसोप घ्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचा आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलकेसे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपले धणे, बडीसोप, जिरे आणि मेथी दाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण थंड करून याची पावडर करून घेऊया. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता मिक्सरला आपण याची पावडर करून घ्यायची आहे आणि आता लगेचच आपण लोणचं घालायला घेऊया. जे आपण आवळे कापून घेतले होते त्यामध्ये आता आपण ही धने, जिरे, बडीशोप, मेथीची पावडर घालूया आणि जी आपण मोहरीची डाळ आहे ती सुद्धा आपण घालायची आहे. एक मोठा चमचा इथे आपण मीठ घालायचं आहे आणि रंग सुरेख येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा आपण लाल तिखट घातलेला आहे. थोडीशी हळद घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्याला हा सगळा मसाला पूर्णपणे आपण लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व फोडींना व्यवस्थित असा मसाला आपला लागलेला आहे. हे बघा, अगदी पटकन हे लोणचं होतं आणि असंच जरी खाल्लं तरी खूप छान असं लागतं, मुरल्यानंतर खूप छान लागतं. आता इथे मी अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे तेल. गरम तेल लोणच्यामध्ये आपण नाही घालणार आहोत. पूर्ण थंड करून घेतलेलं आहे बघा तेल मी. आणि आता आपण हे अर्धी वाटी तेल आहे हे संपूर्ण तेल आपण ह्या आवळ्याच्या फोडीमध्ये घालूया.
हे बघा, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तच. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की बरणीत भरल्यानंतर अर्धा इंच तेल वर यायला हवं. जर समजा तुम्हाला तेल कमी पडलं तर पुन्हा तेल कडकडीत गरम करायचं आणि लोणच्यामध्ये घालायचं. अशाने काय होतं की आपलं लोणचं जे आहे ते वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, सुगंध घरभर पसरलेला आहे. मस्तपैकी घरीच मसाला बनवून अगदी झटपट आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.